सर्वमंगलमांगल्ये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दुर्गा, गौरी, नारायणी, महाकाली, ललिता अशी अक्षरशः कोटी कोटी रूप तुझी, कोटी सूर्यचंद्र तारे म्हणावं अशी ही शक्तीची महती. आणि या शक्तीचा जागर होतो तो नवरात्रीमध्ये. म्हणूनच श्री देवदेवेश्वर संस्थानाने एक कार्यक्रम योजलाय ज्यामध्ये या देवी तत्वाला अधिक जाणून घ्यायचंय आपल्याला. म्हणूनच या नवरात्रीची सांगता विजयादशमीच्या दिवशी आपण या मंदिरामध्ये भेटून करूया. सायंकाळी चार ते सहा असा दोन तासांचा हा कार्यक्रम असेल, ज्यामध्ये छोट्या मुली, त्यानंतर स्त्रिया यांना आमचं निमंत्रण आहेच आणि त्याचबरोबर काही लहान मुलग्यांना पण यायचं असेल तर ते येऊ शकतात. एक आवर्तन असतं शक्तीचं, ती स्वतःतूनच सुरू होऊन संपूर्ण विश्वाला व्यापून पुन्हा येते आणि ते तिचं फिरणं म्हणजेच आवर्तन म्हणून आपण भोंडला या रूपाने साजरं करतो. असे अनेक प्रश्न असतात की गोलच का फिरायचं, या सगळ्या गोष्टींची तत्व काय आहेत त्याच्या मागे, हे सगळं आपण जाणून घेऊया. आणि म्हणूनच अधिक तपशिलासाठी तुम्ही या बॉक्समध्ये बघा, खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यामध्ये इतरही माहिती तुम्हाला मिळेल. त्यामुळे आपण सगळे जमून या शक्तीचं, देवीचं जागरण करूया आणि म्हणूया, उदे गं अंबे उदे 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 गं अंबे उदे उदे गं अंबे उदे उदे गं अंबे उदे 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 गं अंबे उदे उदे. उदे.